नमस्कार, मी शुभांगी पंडित. SWATEJ NEWS MARATHIच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. तर पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
संघटनपर्व अंतर्गत भाजपाची चार जिल्ह्याची आज विभागीय कार्यशाळा संपन्न. भारतीय जनता पक्षाची राज्यात विक्रमी सभासद नोंदणी व्हावी यासाठी पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी कंबर कसली असून त्यातच एक भाग म्हणून नांदेड येथे दिनांक चौदा फेब्रुवारी रोजी नांदेडसह परभणी, लातूर, हिंगोली या जिल्ह्याची संघटन पर्व अंतर्गत विभागीय कार्यशाळा आयोजित केली आहे. दिनांक चौदा फेब्रुवारी रोजी सकाळी दहा वाजता या कार्यशाळेत सुरुवात होणार आहे. भक्ती लॉन्समध्ये होणाऱ्या या कार्यशाळेत भाजपाचे प्रदेशाध्यक्ष तथा राज्याचे महसूल मंत्री नामदार चंद्रशेखर बावनकुळे, कार्यकारी अध्यक्ष रवींद्र चव्हाण, पालकमंत्री अतुल सावे, परभणीच्या पालकमंत्री मेघनाताई बोर्डीकर, राज्याचे माजी मुख्यमंत्री खासदार अशोकराव चव्हाण यांच्यासह आदी मान्यवर, जिल्ह्यातील जिल्हाधिकारी यांची प्रमुख उपस्थिती लाभणार आहे.
व्यासपीठाच्या खाली आले ते सन्माननीय आणि त्यांचे सहकारी दिलीप भाऊ चंद्रकोते.
गेल्या तीस वर्षापासून मी शिवसेनेमध्ये शिवसैनिक म्हणून काम करतो. शिवसेनेच्या शाखा प्रमुखापासून ते जिल्हा प्रमुखापासून पद भोगली. मी माझ्या प्रभागामध्ये दोन वेळेस नगरसेवक पण निवडून आणले आणि जिल्हाभर मी काम केलं. काम करते वेळेस माणसाचं कुठंतरी ध्येय धोरण असते. मागच्या वेळेस दोन हजार चोवीसला जे विधानसभा होत्या नांदेड उत्तरमध्ये मी पण इच्छुक होतो आणि आम्हाला कुठल्याच जे इच्छुक उमेदवार होते पक्षामध्ये दहा पाच सहा जण, सात आठ जण सोडून बाहेरचा आयात उमेदवार करून त्याला उमेदवारी दिली. आणि वारंवार पक्ष संघटनेमध्ये आमचा जे संपर्क प्रमुख आहे बबन थोरात, ते शिवसैनिकाला न्याय देणं कमी आणि संघटनेच्या बाहेरच्या लोकांना महत्त्व देणं आणि त्याच्याकडून जे काय हौसा पुरून घेणं त्याचं काम चालू आहे. आम्ही वारंवार उद्धवजीच्या कानावर वर्ष दीड वर्ष झालं टाकत होतो, तर त्याला कुठंतरी कमी करण्याच्या जागी त्याला बढोतरी दिली आणि त्याला उपनेता पद दिलं. आणि त्यांना मजात मजात असं सांगायचं की आम्ही बघा तुमच्या कंपन्यांचं काय झालं, तुमच्या कंपन्यांचं काय झालं. आज मी उद्धवजी साहेबांना राजीनामा टाकला आणि मला त्याने तुरंत दोन मिनिटांमध्ये फोन आला. म्हणजे साहेब वेळ झाला, आम्ही तुम्हाला दीड वर्षापासून सतत सांगत होतो की हा माणसामुळं नांदेड जिल्हा नवस्त हिंगोली जिल्हा हे दोन्ही जिल्हे संपुष्टात येत आहेत, तुम्ही याला कुठंतरी आवर घाला.
तसं न होता शिवसैनिकावरच अन्याय होत होता आणि आम्हाला मी शिवसेनेत काम केल्यामुळं आम्हाला लोकांमध्ये लोकांच्या न्यायाला कुठेतरी शिवसैनिकाच्या बाजू आम्ही कुठेतरी कमी पडत होतो. त्यामुळं शिवसेनेला आज जय महाराष्ट्र करून भाजपसोबतही आम्ही शिवसेना भाजप युती होती, पंचवीस वर्ष काम केलं होतं, त्याच्यामुळं भाजप हे पहिली पसंती वाटली आणि भाजपमध्ये मी आज प्रवेश केला. माननीय अशोकरावजी चव्हाण असतील आणि संजय कोडगे आणि आपले चैतन्य बापू देशमुख यांनी मला येऊन मला हे केलं की बा या भाजपमध्ये म्हणून विनंती केली आणि मला आपल्या विचाराचा पक्ष म्हणून मी आज बावनकुळे साहेब आणि चव्हाण साहेब पाटील साहेब यांच्या नेतृत्वामध्ये आज मी प्रवेश केला.
खरं तर मी हा पक्षप्रवेश म्हणतच नाही, कारण माझी घर वापसी आहे. म्हणजे ज्या माणसाच्यामुळं मला भारतीय जनता पार्टी दीड वर्षापूर्वी सोडावं लागली आणि त्याला सुद्धा भारतीय जनता पार्टीच्या चिन्हावर लढता आलं नाही, दुर्भाग्य आहे. त्यामुळं मला भारतीय जनता पार्टीमध्ये माझा नव्यानं प्रवेश नाही. पस्तीस वर्ष ज्या भारतीय जनता पार्टीमध्ये मी लहानाचा मोठा झालो त्या भारतीय जनता पार्टीमध्ये पुन्हा मी घर वापसी केली, याचा मला आनंद आहे लक्षात. त्यामुळं काल काही मंडळींनी माझ्याबद्दल अशाही पद्धतीचं सांगितलं की मी जरांगे पाटलाच्या आंदोलनाला पाठिंबा देऊन मराठा आरक्षणासाठी पाठिंबा द्यायला माझी आजही भूमिका आहे. मराठ्यांना आरक्षण हे मिळालं पाहिजे, त्यासाठी ज्या ज्या स्तरावर मला पाठी काम करता येईल मी ते करणारच आहे लक्षात. परंतु ज्या माणसामुळे मला भारतीय जनता पार्टी, त्यांनी सांगितलं की भारतीय जनता पार्टीमध्ये मी गेले तर मला लाज लज्जा वाटली पाहिजे एकनाथ पवारांना. अरे मी तर पहिल्यांदा माझ्या पहिल्या पक्षात गेलो जे माझ्या घरामध्ये गेलेलो आहे. तू तर तुझ्या आयुष्यामध्ये रोज पक्ष बदलतोय, त्याची लाज तुला कधीतरी वाटली की नाही? म्हणजे स्वतःच्या मुलीला आणि मुलाला भारतीय जनता पार्टीमध्ये आपण म्हणतो गावाकडे जाताना बस स्टँडला बसमध्ये दस्ती टाकतात जागा ठेवण्याची, म्हणजे पुन्हा एकदा माझ्या मुलांना आणि मुलीला भाजपमध्ये स्थान मिळालं पाहिजे आणि वेगवेगळे पक्षामधले कार्यकर्ते राष्ट्रवादी घेणे याची लाज वाटते की नाही कधीतरी? आणि मी एक लक्षात ठेवा, मी माझ्या घरात आलोय आता, खुल्ली बॅटिंग करायला मी मोकळा आहे लक्षात ठेवा. आणि मी ज्या दिवशी मी भारतीय जनता पार्टी सोडली होती त्या दिवशी मी त्याच माणसामुळे केली आणि तो माणूस भारतीय जनता पार्टीमध्ये गेल्यामुळं आता मी पुन्हा एकदा भारतीय जनता पार्टीच्या वाढीसाठी या जिल्ह्यामध्ये प्रामाणिकपणानं प्रयत्न करतो. आणि त्यांनी अजून एक गोष्ट म्हटली होती की अशोक चव्हाण साहेबांना, आता तर खरं तर अशोक चव्हाण साहेबांचा नाही नांदेड जिल्ह्यांचा प्रवक्ता म्हणून मी काम करतो, त्यामुळे मला जे बोलता येईल ते मी शंभर टक्के बोलणार आहे लक्षात ठेवा. आणि भारतीय जनता पार्टी कोणी कोणाला शिकवण्याची गरज नाही, एवढ्या ताकदीनं पुढच्या काळामध्ये मी काम करणार.